हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज बघता बघता आपण सहावी माळ जी आहे कात्यायनी मातेची, त्या माळेचे जे काय आहे उपाय ते पाहणार आहोत किंवा काय महत्त्व आहे. याचबरोबर मला तुम्ही सांगा, कुणी कुणी काल ललिता सहस्त्रनामाचे जे पंचमी व्रत आहे ते केलेलं आहे, मी ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तुम्ही जरूर आपल्या चॅनलला भेट देऊन बघा. विधिवत सर्व सांगितलेलं आहे मी, न्यास विनियोग त्यापूर्वी कसा म्हणायचा आहे किंवा काय, हे सर्व शेअर केलेलं आहे. आणि माझा असा प्रयत्न चालू आहे की दिवाळी जी येणार आहे आता नवरात्रीनंतर दिवाळीची तयारी, त्यामध्ये विशेष करून गुप्त उपाय किंवा विशेष करून काय सांगता येईल यासाठी माझा एखादा प्रयत्न आहे की लाईव्ह येऊन तुम्हाला सांगायचं आहे मला काय काय गोष्टी कशा, किंवा तुम्हाला काय असतील त्याविषयी प्रश्न, तर ते आपण तिथं चर्चा करूयात. तर तसेच मी लवकर कम्युनिटी वगैरे टाकेल. तर चला आजच्या आपल्या विषयाकडे वळूया. आज सहावी माळ माता कात्यायनी, कात्यायनी देवीची पूजा या प्रकारे करायची आहे आपल्याला. नवरात्रीचा सहावा दिवस कात्यायनीला समर्पित आहे, जे माता दुर्गेचे रूप आहे. देवी कात्यायनी का बरं नाव पडलं असेल? कारण कात्यायनी हे एक ऋषी होते, त्या ऋषींची ही कन्या असं संबोधलं जातं दुर्गा मातेच्या या रूपाला, आणि त्यांची कन्या या नावाने ओळखली जाते, म्हणूनच कात्यायनी देवी. शारदीय नवरात्रीच्या सहाव्या दिवशी या मातेची पूजा केली जाते. शक्तीच्या उपासनेचा जो महासण आहे त्यातील सहावं रूप म्हणजेच कात्यायनी माता. या रूपाची पूजा जेव्हा आपण करतो ना, तेव्हा त्या साधकाला सर्व प्रकारच्या रोग दोष या सगळ्यापासून मुक्ती मिळते, सुख समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. पुराणानुसार जर सांगायचं झालं तर देवी कात्यायनी ऋषी कात्यायनाची कन्या असल्यामुळेच तिला हे नाव पडलं. याशिवाय गोपिकांनी भगवान श्रीकृष्णांच्या प्राप्तीसाठी कात्यायनी मातेची पूजा केली. म्हणूनच अशा परिस्थितीत जे काही आपले लग्नाशी संबंधित आहे, म्हणजेच काय तर लग्न वगैरे ठरण्यासाठी किंवा अनेकांचे लग्न टिकवण्यासाठी किंवा डिवोर्सपर्यंत आलेले आहेत, तर त्या सगळ्यांसाठी माता कात्यायनीची अतिशय मनोभावे भक्तिभावाने तुम्ही आज रात्री जागरण करून प्रार्थना मंत्र साधना करा. बघा तुम्हाला याचा सरळ सरळ तुमच्या आयुष्यात चांगला रिझल्ट हा नक्कीच दिसतो. व त्या साधकाला जो कोणी पूजा करत आहे कात्यायनी मातेची, त्याच्या इच्छेनुसार वर त्याला मिळतेच मिळते. म्हणूनच जाणून घेऊया या कात्यायनी मातेचे रूप काय आहे, कसे आहे आणि पद्धत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर प्रथमच असताल आलेले आणि आपला व्हिडिओ प्रथम पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण इथून पुढे येणाऱ्या सर्व माहिती आहेत ज्या दिवाळीचे वगैरे सणवार व्रत वैकल्यांची ती माहिती तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. सोबतचं बेल बटन प्रेस करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका.
चला तर बघूया देवी मातेचे जे दुर्गा मातेचे हे सहावे रूप अतिशय असे तेजस्वी आणि स्फुरद आहे. ती ब्रजमंडलाची प्रमुख देवता आहे असे म्हटले जाते. कात्यायनी मातेला चार हात आहेत, त्यापैकी उजव्या बाजूचा वरचा हात अभय मुद्रेमध्ये आहे तर खालचा हात वरमुद्रेमध्ये आहे. डाव्या बाजूला वरच्या हातात तलवार आणि दुसऱ्या खालच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे आणि आईचे वाहन हे सिंह आहे. म्हणून कात्यायनी मातेची पूजा करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. अक्षदा, फुले वगैरे समर्पित करून गणपती बाप्पांना मोदकांचं नैवेद्य दाखवायचा आहे किंवा लाडवांचा. यानंतर तुम्ही या देवतेची पूजा करू शकता. नवग्रह व अष्टदिक्पाल यांची मानसोपचार म्हणजे मनोमन प्रार्थना करून ग्रामदेवता, स्थानदेवता, कुलदेवता यानंतर नवदुर्गेच्या रूपांची आपल्याला पूजा म्हणजे कात्यायनी मातेची पूजा करायची आहे. तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे मातेसमोर, कारण तुपाचा दिवा हा पूजेच्या वेळी लावणं हे खूपच शुभदायी मानलं जातं. एका आख्यायिकानुसार देवी दुर्गेचे कात्यायन रूप हे ऋषीच्या कन्या म्हणून अवतरले होते. म्हणूनच या रूपाची आपण जेव्हा भक्तिभावाने पूजा करतो ना, तेव्हा मनुष्याला सर्व प्रकारची भौतिक सुखे प्राप्त होतात. भौतिक सुखे म्हणजे काय? धन, धान्य, ऐश्वर, सुख, शांती, समृद्धी, चांगला जोडीदार, चांगलं आरोग्य, तर या भौतिक सुख सगळे प्राप्त होतात. याशिवाय बाहेरच्या भारतामध्ये म्हणजे यू पी, बिहार, झारखंडमध्ये या देवीला छटमय्या म्हणून पूजा केली जाते छटीची, तर ती हीच देवी. कात्यायनी देवीचे जे स्वरूप आहे ते प्रकट झालेले होते, म्हणूनच या देवीच्या पूजनाने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दुर्गा सप्तशतीमध्ये कात्यायनी देवीचा उल्लेख केलेला आहे, तो महिषासूर मर्दिनी असा केलेला आहे. कात्यायनी देवीचे स्वरूप हे चतुर्भुज असल्यामुळे ती दोन्ही हातांनी अभय मुद्रेत आहे. कात्यायनी देवीचे स्वरूप अतिशय दयाळू आहे, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे आहे. म्हणूनच देवीला लाल जास्वंदाचे फूल अर्पण करा, खूप प्रिय आहे. मध आणि तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. याशिवाय तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे देवीला आवडते असे पदार्थ अर्पण करू शकता. त्यानंतर देवीला तुम्ही आवडणारे मध व मिठाईचे पदार्थ नैवेद्य दाखवून ती तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे. आरतीपूर्वी दुर्गा चालीसा जरूर म्हणायची आहे तुम्ही, आणि मी जे तुम्हाला आरती सांगितली ओम जय अंबे गौरीची ती देखील म्हणायची आहे. आत्तापर्यंत तुमची पाठ झाली असेल थोडीफार, मी तुम्हाला पहिल्या दिवशीच सांगितली होती की ही आरती तुम्ही म्हणायची आहे, कारण आपल्या शरीरामध्ये सात चक्र आहेत. या सात चक्रापैकी आज्ञा चक्रात कात्यायनी वास करते. म्हणूनच या देवीचे जर आपण ध्यान केले तर आज्ञाचक्र आपोआप आपले जागृत होते. म्हणून मातेला तुम्ही फुलांसह हळदी कुंकू अक्षदासह सोळा अलंकार देखील अर्पण करा. यामुळे अखंड सौभाग्यवतीचे वरदान तुम्ही मातेकडून प्राप्त करू शकता.
कात्यायनी देवीला जी आहे प्रार्थना करून तुम्ही मंत्र म्हणायचा आहे, ओम देवी कात्यायने नमः असं तुम्ही म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही कात्यायनी देवीला मनोमन तुमची जी आहे प्रार्थना, जी इच्छा ती सांगायची आहे. त्यामुळे तुम्हाला जी तुमची मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी फायदाच होणार आहे. एका विड्याच्या पानावरती दोन लवंगा, दोन तुम्ही विलायची ठेवायची आहे व त्यामध्ये तुम्ही तो विडा बांधून म्हणजे त्या विड्यावरती मध लावायचा आहे. तो विडा पॅक करायचा, घडी म्हणजे त्याच्यावरती करायची, जशी विड्याची करतो त्यावर आणखी एक लवंग टोचून हा विडा मातेला अर्पण करायचा आहे. जिथं आपली घटस्थापना आहे तिथं अर्पण करायचा आहे. नवदुर्गेच्या प्रत्येक रूपाला विडा हा अत्यंत प्रिय आहे, तर तुम्ही जरूर अर्पण करा. आणि यासोबतच तुम्ही जे आहे फुलं देखील अर्पण करायची आहेत, तर पिवळं फूल अर्पण करायचं आहे. स्त्रियांनी पिवळी फुलं अर्पण करण्यामागे त्यांचा गुरु जो आहे तो ग्रह स्ट्रॉंग होतो. गुरुग्रह हा आपल्याला आपला चांगला पती किंवा आपल्या नशिबात पतीचं सौख्य चांगलं बळकट करण्यासाठी असतो. तर पुरुषांनी लाल जे आहे ते फूल अर्पण केलं किंवा पांढरं फूल तर त्यांचा शुक्रग्रह चांगला होतो. याशिवाय शुक्रग्रह हा पत्नीशी संबंधित आहे. म्हणूनच आपण या गोष्टींचं लक्षात घेऊन हे उपाय करायचे आहेत. कात्यायनी देवीचं ध्यान करायचं आहे मनोमन. काही येत नाही आहे स्तोत्र मंत्र एवढे म जे आहेत आपले संस्कृतमधले वगैरे, तर तुम्हाला जे येतंय ते तुम्ही म्हणायचं आहे. बीजमंत्र देखील म्हणू शकता तुम्ही. कात्यायनी देवीचं कवच आहे ते तुम्ही म्हणू शकता. यामुळे तुम्हाला चांगलं फल जे आहे ते मिळू शकतं. याशिवाय कात्यायनी देवीची आरती देखील आहे, तर ती तुम्ही म्हणू शकता. कारण आपल्या आयुष्यात सुयोग्य जोडीदार प्राप्त होण्यासाठी आणि विवाहात येणाऱ्या अडचणी समस्या दूर करण्यासाठी, भाविकांना सुखसमृद्धी प्राप्त करण्यासाठी या देवीची अतिशय मनोमन पूजा अनेक जण करतात असं सांगितलेलं आहे. म्हणूनच भक्तिभावाने पूजा करायची आहे. जे आपल्याला येतं ते तुम्ही म्हणायचं आहे. कारण असं काही नाही आहे की हाच मंत्र म्हटल्यानंतर देवी प्रसन्न होणार आहे, अमुक असा मंत्र म्हणा तेव्हाच आपल्याला वरदान देणार आहे. तर आपल्या मनापासून तुम्ही जे आहे मी तुम्हाला सांगितलं महत्त्वाचं लाल जास्वंदाचं फूल आणि जो विडा आहे ते तुम्ही नक्कीच अर्पण करा. त्याशिवाय मी तुम्हाला बघा जायफळाचा देखील सांगितलं होतं की जायफळ तुम्ही घ्या, तर सप्तमी अष्टमी नवमीला हा जायफळाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. काही गोष्टी पण आहेत ज्या शारदीय नवरात्रीत आपण खरेदी केल्या तर आपल्या पुढच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. तर तुम्हाला जर स्वतःचे घर व्हावे असं मनोमन वाटत असेल ना, तर तुम्ही मातीचं छोटंसं घर जे दिवाळीत वगैरे आपण घेतो ना मूर्त्या वगैरे किल्ल्यावर ठेवायला, तर ते घर तुम्ही खरेदी करा आणि मातेला अर्पण करा. आणि बघा दुर्गा मातेच्या मंदिरात किंवा तुळजाभवानी मातेच्या मंदिरात, महालक्ष्मीच्या मंदिरात, जिथं कोणतं तुमच्याजवळ मंदिर आहे तिथे अर्पण करा. मनोमन सांगा असंच माझं छानसं घर जे छप्पर आहे माझ्या डोक्यावरती ते होऊ दे आणि माझ्या स्वतःच्या घरात तू आगमन करावं अशी माझी इच्छा आहे.
सुख समृद्धीची इच्छा जी आहे ती तुमची माता नक्कीच पूर्ण करते. आणि चांदीची वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करायची आहे एखादी, तर चांदीच्या वस्तूमध्ये तुम्ही पैंजण खरेदी करू शकता, जोडवी खरेदी करू शकता. काहीच नाही जमलं एखादी चांदीची अंगठी साधीशी जी अगदी तीनशे चारशे रुपयेपर्यंत येते, यामुळे सुख समृद्धी येते. ही मातेला प्रथम अर्पण करायची आहे आपल्या घटाजवळ. तर सौभाग्याचे जे आहे याच्यामध्ये वरदान आहे. म्हणूनच तुम्ही या गोष्टी करा आणि मला सांगा तुम्हाला काय याचा अनुभव येतो तो. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.